श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या शुक्रवारी बावीस ऑगस्टला आलेली आहे दर्श पिठोरी अमावस्या आणि याच दिवशी बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सणसुद्धा आपल्याला साजरा करायचा आहे. श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस तो म्हणजे पिठोरी अमावस्या होय. श्रावण महिन्याची सांगता पिठोरी अमावस्येच्या या दिवसाने होत असते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांचे पूजन आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची मान्यता आहे आणि महत्त्वसुद्धा आहे. या अमावस्येला स्नान आणि दान करणं देखील खूपच महत्त्वाचं मानलं जातं. पिठोरी अमावस्येला आपल्या पितरांचे पूजन करणं आणि दानधर्म करणं यालासुद्धा खूपच विशेष महत्त्व आहे. आणि तसंच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणंसुद्धा खूपच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर उद्या बावीस ऑगस्टला पिठोरी अमावस्येची तिथी ही सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर शनिवारी तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी पिठोरी अमावस्येची तिथीही संपणार आहे. बावीस ऑगस्टला मध्यान्ह काळामध्ये पिठोरी अमावस्या ही असणार आहे. त्यामुळे बावीस ऑगस्टला शुक्रवारीच पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाईल. या दिवशी पितरांचे पूजन, तर्पण आणि श्राद्ध करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. असं केल्याने आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा भरभरून कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि श्राद्ध करणं खूपच महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी आपल्या दूर होतात. तसंच या दिवशी शनिदेवाची पूजा करणं देखील अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे, कारण अमावस्या तिथी ही शनिदेवाला समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान केल्याने पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते असं सुद्धा मानलं जातं. श्रावण महिन्याची सांगता या पिठोरी अमावस्याने होत असल्यामुळे यालाच श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. पिठोरी अमावस्या ही आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते आणि या दिवशी जर आपण आपल्या पितरांची सेवा केली तर यामुळे आपल्याला असलेला खडतर प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी या निर्माण होत नाहीत. त्याचप्रमाणे या पिठोरी अमावस्येला आपण पितरांच्या सेवेसह काही महत्त्वपूर्ण उपाय जर केले तर यामुळे सुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, आपले सर्व विघ्न दूर होतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी अत्यंत प्रभावी असा हा पाच दिव्यांचा प्रभावी उपाय उद्या आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी जरूर करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की उद्या पाच दिव्यांचा अत्यंत प्रभावी उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे.
याचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा हा उपाय उद्या नक्की करा. यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याणच होईल. आपण प्रत्येकजण आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो. कधीकधी आपण खूप कष्ट घेऊनसुद्धा, मेहनत घेऊनसुद्धा आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, भाग्याची साथ मिळत नाही. सतत काही ना काही कारणांमुळे अपयश येतं किंवा घरामध्ये पैसा हा टिकत नाही, अनाठाई आलेला पैसा हा खर्च होतो. आपल्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतात. आपल्या घरामध्ये असलेल्या पितृदोषामुळे आपल्याला अनेक अडचणींचा सामना हा करावा लागतो. तर यासारख्या ज्या काही आपल्या समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर होण्यासाठीच उद्या पाच दिव्यांचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. पिठोरी अमावस्येचे विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि ही अमावस्या संतानसुख, दीर्घायुष्य आणि पूर्वजांच्या आशीर्वादासाठी साजरी केली जाते. या दिवशी चौसष्ट योगिनी आणि देवी पार्वतींची पूजा केली जाते, जी मुलांच्या कल्याणासाठी आणि सुखसमृद्धीसाठी केली जात असते. तर अशा या महत्त्वपूर्ण असलेल्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला पाच दिव्यांचा हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच कणकेचे दिवे हे बनवायचे आहेत. आणि हे दिवे बनवत असताना त्या गव्हाच्या पिठाच्या कणकेमध्ये आपल्याला मीठ हे चुकूनही टाकायचं नाही आहे, तर त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्या कणकेपासून आपल्याला पाच दिवे बनवायचे आहेत. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि देवी लक्ष्मीला हळद ही आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि म्हणूनच त्या कणकेमध्ये आपल्याला मीठ न टाकता त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्या कणकेपासून आपल्याला हे पाच दिवे बनवायचे आहेत. आणि हा जो पाच दिव्यांचा अत्यंत प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो, तिन्ही सांजेची जी काही वेळ असते तर त्या वेळेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. तिन्ही सांजेची वेळ ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते आणि म्हणून या वेळेलाच हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर असा हा पाच दिव्यांचा प्रभावी उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी सहा वाजेनंतर करू शकता. आणि असे हे कणकेचे पाच दिवे बनवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कापसाची जोडवात करून ती लावायची आहे आणि तसंच या दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर पाच विड्याची पानं ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि यानंतर ही विड्याची पानं घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि या पाचही विड्याच्या पानांवर आपल्याला चंदनानं स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि यानंतर आपण जे काही कणकेचे पाच दिवे हे बनवून घेतलेले आहेत तर ते एका ताटामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि ही पाच विड्याची पानंसुद्धा आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायची आहेत.
आणि या विड्याच्या पानांवर आपल्याला अक्षदा या अर्पण करायच्या आहेत. पण या अक्षदासुद्धा आपल्याला अखंड अशाच अर्पण करायच्या आहेत. कुठेही खंडित झालेल्या अक्षदा आपल्याला या पानावर अर्पण करायच्या नाही आहेत. आणि त्यानंतर अक्षदा अर्पण केलेल्या त्या पानांवर आपल्याला आपण जे काही कणकेचे दिवे बनवलेले आहेत तर ते एका पानावर एक दिवा या पद्धतीने पाचही पानांवर पाच दिवे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे दिवे आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचे आहेत आणि तिथे ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर श्रावण महिन्यातला हा शेवटचा दिवस असल्याकारणाने आपल्याला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीला आपल्याला या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. या पाचही दिव्यांनी आपल्याला ओवाळायचं आहे. आणि यातलाच एक दिवा हा आपण आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीजवळ ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या देवघरासमोर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि उरलेले जे काही चार दिवे आहेत तर ते चारही दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन दोन या पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजेच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एका साईडला दोन दिवे आपल्याला ठेवायचे आहेत आणि तसंच दुसऱ्या साईडला दोन दिवे हे आपल्याला ठेवायचे आहेत. आणि या दिव्यांमध्ये आपल्याला हे दिवे निदान एक ते दीड तास प्रज्वलित राहतील इतकं तेल किंवा तूप हे टाकायचं आहे. आणि हे दिवे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवल्यानंतर तिथे त्या दिव्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि पुन्हा आपल्या देवघरासमोर येऊन आपल्याला बसायचं आहे. आणि आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवशंकरांच्या पिंडीसमोर आपल्याला बसून तिथे आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना प्रार्थना विनंती करायची आहे की तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकटं आहेत ती दूर होण्यासाठी तुम्ही भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. तसंच तुमची कुठली इच्छा जर असेल तर ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही यावेळी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. यामुळे भगवान शिवशंकर तुमची इच्छाही लवकरात लवकर नक्कीच पूर्ण करतील, तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. आणि हा पाच दिव्यांचा उपाय आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरीसुद्धा चालेल. तुमच्या घरातील मुलगा, मुलगी, स्त्री किंवा पुरुष यापैकी कोणीही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आणि जर हा उपाय तुम्हाला घरी करता येत नसेल, तुमच्या घरामध्ये जर शिवपिंडही जर नसेल तर तुम्ही हा उपाय एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन केला तरीसुद्धा चालेल. पण फक्त हा उपाय करताना आपल्याला तो पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करायचा आहे. यामुळे भगवान शिवशंकर आपल्या इच्छा लवकरात लवकर नक्की पूर्ण करतील. तर असा हा अत्यंत प्रभावी पाच दिव्यांचा उपाय उद्या आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला का आणि कशासाठी करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.